नमस्कार मंडळी, गहू या पिकावर Agri Powerचे काही प्रोडक्ट आपल्या शेतकऱ्यांनी वापरलेले आहेत, तिथं काय रिझल्ट त्यांना आले किंवा काय त्यांच्यासोबत घडलं होतं ते आपण त्याकडून डिटेल जाणून घेऊ. दादा रामराम.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रद्युम्न कावडे. <clears throat> पेरणीनंतर 10 ते 12 दिवसांनी गहू थोडा पिवळा पडला होता आणि आम्ही त्यामुळे घाबरलो होतो. थोडा म्हणजे चांगलाच पडला होता. मी सरांना कॉल केला, सर प्रत्यक्षात पाहासाठी आले आणि सरांनी सांगितल्यानुसार आम्ही त्यावर सफल फवारणी केली. सफलमुळे चौथ्या ते पाचव्या दिवशी गव्हाला चांगला ग्रीनरी आली आणि चांगले रिझल्ट पण भेटले आणि तिचे फुटवे पण खूप छान वाढले. एका दाण्याला 7 ते 8 फुटवे होते. त्यानंतर सरांना डबल आम्ही बोलावलं. तिथून सरांनी सांगितले होते की 10 दिवसानंतर आणखी पुन्हा फवारणी करा. तिथून आम्ही सरांना आणखी बोलावलं, सरांना विचारलं, सरांनी आणखी सांगितलं की यामध्ये <clears throat> आणखी सफलची फवारणी करा आणि सरांनी आम्हाला एक भूमीची बकेट दिली.
बकेट 10 किलोवाली, 10 किलोवाली त्या भूमी नावाची बकेट मी त्यांना गहू पिकावर देत आहेत.
त्या किती 10 किलोवाली बकेट होती
आता काय कंडिशन आहे किंवा काय याचा फायदा होऊ शकते गव्हाला ते मी तुम्हाला समजून सांगतो. गहू पिकाला जी चकाकी असते, तुम्ही जे गहू पीक ज्यावेळेस काढणी होते, काढणी झाल्यानंतर तुम्ही त्याचं जर खोड पाहिलं असेल त्याच्यावर एक वेगळ्या प्रकारचं लस्टर त्या खोडावर दिसते, म्हणजे चकाकी चमकते खोड. तर ते चमकण्याचं कारण आहे सिलिकॉन. त्यामध्ये सिलिकॉनचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात असते आणि ते सिलिकॉनचं प्रमाण जसं सोयाबीन म्हणजे तेलवर्गीय पिकं, सोयाबीन असो, तीळ असो, फल्ली असो किंवा कापूस असो, या पिकाला आपण सल्फर हे रेकमेंड करतो किंवा बरेचसे लोक रेकमेंड करतात, कारण ते सल्फर लव्हिंग क्रॉप आहे. त्याच पद्धतीनं गहू हे सिलिकॉन लवर क्रॉप आहे, म्हणजे त्याला सिलिकॉनची खूप गरज असते किंवा मग ते जमिनीतून उचल करते आणि जमिनीतून जर त्याला पुरेसं मिळालं नाही तर मग उत्पादनात थोडाफार फरक तुम्हाला दिसतो. त्यामुळं आता मग या भूमीमध्ये काय काय घटक आहे तर इथे तुम्ही पाहू शकता, सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, ह्युमिक ॲसिड आहे, फुल्विक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आहे आणि सिलिका आहे. सिलिका आहे म्हणजेच सिलिकॉन आहे, ठीक आहे. तर 3% सिलिकॉन याच्यात आहे. तर तुम्हाला जर सुद्धा तुमच्या म्हणजे यामुळं तुमच्या पिकाला जे लागणारं सिलिकॉन आहे गहू पिकाला ते जमिनीतून उचल करेल, त्यामुळे उत्पादनात वाढ झालेली तुम्हाला तिथे दिसेल. म्हणून भाऊंना मी आता हे रेकमेंड करत आहो आणि भाऊ आता हे वापरतील आणि त्यानंतर परत काय रिझल्ट येतात ते आपण त्यांच्या फील्डवर जाऊन पाहूया.
आणि ते सरांनी सांगितलं की युरियासोबत मिक्स करून फवारणी करा, आपल्या युरियासोबत फेका म्हणून. आम्ही ते सरांनी सांगितल्यानुसार फेकले पहिल्या फवारणीच्या 12 दिवसानंतर आणि सफल पण फवारला आणि त्याच्यातनी काही कीटकनाशक वगैरे टाकले आणि भूमीचं खत फेकल्यानंतर तिथून 2 दिवसांनी आम्ही ती फवारणी केली. त्यामुळे आणखी खूप छान रिझल्ट भेटला. तुम्ही कंडिशन पाहू शकता गव्हाची. आम्हाला थोडं पाणी कमी पडलं, त्यामुळं थोडं हे झालं, नाही तर आणखी गहू छान राहिला असता. आणि यावर्षी जर आपण पाहिलं तर सध्याच्या कंडिशनला गावातून सर्वात चांगला आमचा असा गहू आहे.
आणि किती लेट होता गावकऱ्यांनी टाकला त्याच्यानंतर किती?
15 दिवसानंतर आपण हो, आणि ज्यांची आधी पेरणी होती त्यांचा पण एवढा गहू झालेला नाही आहे सध्या आजही पण त्यांचा थोडा आपल्या टोंगड्यापर्यंत आलेला आहे आणि आपला पाहू शकता तुम्ही कुठपर्यंत आलेला आहे, तर कमरे एवढ्याला आलेला आहे.
15 दिवसांनी लेट होता आजही. अच्छा अच्छा, कमरी एवढा गहू आहे, दाणे पण चांगले भरलेले आहे.
दाणे चांगले भरलेले आहे.
ठीक आहे, फक्त पाणी कमी पडला हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक इथे झालेला आहे. बरं, मग ज्यावेळेस ते सफल वगैरे फवारलं किंवा भूमी वगैरे टाकलं तर मग शेजारी पाजारी काही म्हणत बोलले का की बा
हो हां, शेतात येत होते, ते बोलत होते की बुवा आमची तर तुमच्या नंतरची पेरणी आहे, त्यामुळे एवढा कसा काय रिझल्ट येत आहे, एवढा फरक कसा काय?
हो एवढा फरक कसा काय? अच्छा, तर मंडळी शेवटचा प्रश्न दादांना विचारतो. सगळ्यात महत्त्वाचं, जे ॲग्री पॉवरचे प्रोडक्ट तुम्ही वापरले आणि ज्या पद्धतीने तुम्ही शेती केली, गव्हाचं तुमचं पहिलं वर्ष आहे, तुमचं ह्या वर्षी जे औषध ॲग्री पॉवरचे वापरले या औषध वापरल्यानं समाधान आहे का?
हो हो, तसं सांगू शकतो तर खूप समाधान आहे आणि कमी पैशात आणि खूप रिझल्ट देणारे सरांचे औषध आहे, त्यामुळे सरांसोबत कॉन्टॅक्ट करा तुम्ही. आपल्याला बाकी इकडे जर गेलो तर आपण 2,000 ते 3,000 रुपयाची एक साधी फवारणी होती, सरांजवळ 500 रुपयातच अर्धा लिटर आहे, पण 580पर्यंत अर्धा लिटर आहे आणि भरपूर आपलं शेतही होते, त्यातनी 30-40 mlचा डोस आहे आणि रिझल्ट खूप छान आहे.
हो, रिझल्ट डोस आहे, रिझल्ट खूप छान आहे.
बाकी फवारल्यापेक्षा फुटव्यासाठी खूप छान रिझल्ट आहे त्याचे.
बरं, मग आता <clears throat> यावर्षी शेती केली आणि इथं थांबणार आहे की याच्या पुढे आपण सोबत?
हो, नाही, सरांसोबत माझं बोलणं झालेलं आहे सोयाबीनसाठी, तर आपण पूर्ण आता हे हां पूर्ण आपण 8 ते 10 एकराचा प्लॉट आहे, तर सरांनुसार आपण सोयाबीनची पेरणी करू आता ॲग्री पॉवरच्या पद्धतीने पेरणी करू.
हा जो प्लॉट आहे ॲग्री पॉवरच्या पद्धतीनं दरवर्षी तुम्हाला सोयाबीनमध्ये कितीचा ॲव्हरेज बसते किंवा यावर्षी कितीचा बसला?
यावर्षी तर खूप कमी झाला, 5-6पर्यंतच गेला आणि दरवर्षी 7पर्यंतची रेंज आहे.
हो, रेंज असते.
हो,
ठीक आहे, तर मी भाऊंना गॅरंटी दिली होती की म्हणलं यावर्षी कमी झाला, पुढच्या वर्षी निश्चित आपण 1.5 पट, म्हणजे जेवढा तुमचा रेग्युलर खर्च होतो त्याच खर्चात 1.5 पट उत्पादन वाढवून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि वर शेवटी तर म्हणा निसर्गाच्या हाती असते बऱ्याचशा गोष्टी, तरीसुद्धा त्या बाबींवर मात करून आपण किती चांगलं करता येईल त्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर शेतकऱ्यांनी आमचे प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
ऑफिशियली चांगले म्हणजे चांगल्या पद्धतीने वापरले पाहिजे सरांचे प्रोडक्ट, कारण की खूप छान रिझल्ट आहे आणि मेन म्हणजे कमी दरात आहे. बाकी इकडं खूप खर्च झालेला आहे आता आपला.
कमी दरात आहे. हो हो हो. तर मंडळी, तुम्हाला जर असे अनुभव घ्यायचे असतील, कमी रुपयात चांगली शेती करायची असेल तर माझं चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.